त्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे, कांदा टाकायचा. आता इथे बघा चिकनने पाणी सोडलंय बघा, एक पण फोड अशी वेगळी नाही झाली आहे. सर्व फोडीना बघा, कढईला पण मसाला नाही लागलेला आहे.
एकदम सुंदर, एकदम आउटस्टँडिंग recipe झाली. तुम्ही पण नक्कीच बनवा आणि बनवल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये सांगा की बनवलात ते.
नमस्ते, आज मी चिकन फ्राय बनवते आहे. आता सुका चिकन म्हणतात ना, आपलं आपली recipe एक झालेली आहे पहिली पूर्वी सुका चिकन, आणि एकदम मस्त चालली पण चांगली ती. तशी मी आज थोडासा चिकन घेऊन आहे ना, म्हणजे तीनशे चार चारशे ग्राम चिकन असेल हा, आहे की नाही. तर मी आता ते सुका चिकन बनवते आहे आणि आता दाखवते तुम्हाला मी कशी बनवते ती. आता पहिलं याच्यामध्ये आहे ना आपण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. दोन चमचा दही घेतला आहे, एक चमचा आलं लसूणची पेस्ट एक चमचा. आपल्याला आता मसाले घ्यायचे आहे. आणि मसाल्याचा डबा बघा कसा भरलेला आहे. आता त्याच्यामध्ये पहिला गरम मसाला टाकते एक चमचा, धना पावडर एक चमचा, लाल कलरवाला मिरची मिरची पावडर एक चमचा, तिखट लाल एक चमचा, सगळा एक एक चमचा, आणि हळदी पावडर अर्धा चमचा. आता फक्त मी थोडी कोथिंबीर टाकते. आता हे आपलं मॅरिनेट करून घ्यायचं सगळे मसाले लावून. आता तुम्ही बघितलात ना चिकनमध्ये मॅरिनेट करायला काय काय टाकलं ते. आता मी बाकीचं साहित्य दाखवते तुम्हाला. हा थोडासा चिकन मसाला घेतला एक चमचा, दोन कांदे, एक टोमॅटो, खडा मसाला बघा काय काय घेतले, एक तेजपत्त्याचं पान, छोटासा दालचिनीचा तुकडा, तीन काली मिरी, दोन लवंग आणि अर्धा चमचा जिरा, आणि आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. त्याच्यात पॅनमध्ये तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे. खडे मसाले चांगले तडतडलेत ना मग त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा चांगला फ्राय होतोय बघा, आणि कांदा चांगला फ्राय झालाच पाहिजे, एकदम मस्त जरा लाल झाला पाहिजे. आता इथे बघा कांदा चांगला फ्राय झालाय, मस्तपैकी सुगंध पण सुटलाय बघा. खडा मसाला टाकलाय ना त्याच्यामुळे सुगंध येतोय बिर्याणीसारखा. आता त्याच्यामध्ये हा एक टोमॅटो तो टाकते.
आता बघा टोमॅटो टाकलाय ना, तर टोमॅटो शिजायला पाहिजे ना, तर काय करायचं माहिती आहे का, असा टोमॅटो असा पसरून ठेवायचा आणि थोडा बारीक गॅस करायचा, म्हणजे करपायला नको म्हणून, आणि झाकण मारायचं. झाकण मारला की वाफेने तो चांगला नरम शिजतो. आता इथे बघा दोन मिनिटासाठी झाकण मारला होता आणि गॅस आहे ना बारीक ठेवला होता. तर टोमॅटो पण आता शिजलाय बघा मस्तपैकी. आणि आपण ढवळत राहिलो असतो ना तर टोमॅटो शिजला नसता. कांदा टोमॅटो आहे ना असा आपण मॅश केला तरी चालतो थोडा शिजवून घेतल्यावर. आता बघा कांदा टोमॅटो खडा मसाला सर्व मॅश करून घेतलाय, बारीक झालाय. आता आपलं मॅरिनेट केलेलं चिकन त्याच्यामध्ये टाकूया. आता बघा सर्व मी ढवळून घेतलाय, मिक्स केलाय. आता त्याच्यावरती मी परत दोन तीन मिनिटासाठी झाकण मारते आणि गॅस आहे ना थोडा मीडियम करते. आपण इथे बघा दोन मिनिटासाठी झाकण ठेवला होता, म्हणजे आपलं चिकन कसं पाणी सोडेल म्हणून. चिकनने पाणी सोडलंय बघा. आता मी एकदा ढवळते. आपला सुका करायचा आहे, पण सुका करायचा याचा अर्थ असा नाही की ते फोडीमध्येच शिजून यायचं, त्याच्यामध्ये थोडा पाणी टाकायचा, कारण ते फोडी जाडे असतात ना, जाड आणि चिकन शिजायला पण लागतो, थोडा पाणी चिकन शिजायला पण लागतं. त्याच्यासाठी आता मी मॅरिनेट केला होता ना त्या टोपातच थोडासा पाणी घेतलंय बघा, तो टाकते. आता आपल्याला ह्या पाण्यामध्ये शिजवून सुकवून काढायचं आहे. मग त्याच्या आधी मी हा जरा चिकन मसाला टाकते. हा चिकन मसाला आहे ना, ग्रेव्ही चिकन मसाला आहे. आणि आता मीठ टाकते. आता इथे पाणी टाकलं आहे आणि आता चवीप्रमाणे आपण मीठ टाकायचा, कारण पाणी आहे ना त्या अंदाजावर पाणी मीठ टाकायचं नाही, ते एक सुका होणार आहे ना, त्या सुक्याच्या अंदाजाने आपल्याला मीठ टाकायचं. आता झाकण ठेवला होता, चांगली चार पाच मिनिटं झाली आहे. आता आपण बघूया की पहिला शिजलाय काय. शिजलाय चांगला. आणि आता आपल्याला सुका करायचा आहे. सुका करेपर्यंत पण तो अजून शिजेल, पण हे ग्रेव्ही बघा कशी आली आहे. आणि तुम्ही सुका नाही केलात ना, असंच ठेवलात तरी पण चालेल, पण आपल्याला सुका बनवायचा आहे.
आता हे पूर्ण आपल्याला सुका करायचा आहे. बघ तुला सुका पाहिजे का असा पाहिजे, तुझ्यावर आहे.
आता ते तसंच ठेवलं ना, थोडंसं सुकवते आणि बास होईल ते.
हा हा म्हणजे जरासं सुकायला पाहिजे आहे.
हो, जरासं सुकायला पाहिजे. एकदम छान झालं, एकदम सुगंध जो येतोय ना एकदम टेम्पटिंग वाटतं, एकदम सुंदर.
हा सुगंध पण आलाय ना मस्त. हा तेल बिल पण मस्त पडलाय.
तर अशाच प्रकारे म्हणून मम्मीला मी बनवायला सांगतोय की साध्या सोप्या प्रकारे सर्व चिकनचे रेसिपीज आणि इतर रेसिपीज दाखव, म्हणजे बनवणाऱ्यांना सोप्या पद्धतीने बनवायला आवडतं ना. आता ह्याच्यात काही जास्त साहित्य लागलेलं नाही आणि
नाही आता जास्त साहित्य नाही. आता एकदम सुकला ना जरा की त्याच्यात एक चमचा तुपाची धार सोडायची, मग एकदम टेम्पटिंग मस्त दिसणार.
हां एकदम भारी बघा, एकदम छान वाटतंय.
हा कसं चकचकतंय बघा.
हो,
हम्म. ड्राय. मस्त आहे, मस्त आहे. छान झालं, मस्त केलं.
मग वास बीस घ्या,
वास बाहेरच आला.
बाहेरच वास आला.
हा, बुद्धी म्हणते ना, वास कसला तरी येतोय.
आता इथे आपलं सुका के चिकन तयार आहे, एकदम मस्त रेडी झालाय बघा सुक्का. सर्व फोडीला मसाला लागलेला आहे, एक पण फोड अशी वेगळी नाही झाली आहे. सर्व फोडीना बघा, कढईला पण मसाला नाही लागलेला आहे, फक्त कावील त्याला थोडा लागलाय तेवढाच. आता मी तुम्हाला काढून सर्व करून दाखवते.
इथे बघा एकदम टेस्टी चिकन सुक्का recipe झालेली आहे. चिकन सुक्का आणि फ्रायमध्ये फरक काय असतो, फ्राय आपले फ्राय असतात, सुक्यामध्ये थोडी ग्रेव्ही असते आणि ह्याच्यानंतर येते ग्रेव्हीवाली चिकन.
होय होय,
म्हणजे चपातीबरोबर खायचं असेल तर तुम्ही ग्रेव्हीवाला पण खाऊ शकता.
असं सुका पण खाऊ शकता.
मला सुक्का तर भरपूर आवडतं आहे. आणि स्टार्टरमध्ये ना एक सांगतो, ते फ्रायपेक्षा ना मला सुका खायला जास्त आवडेल.
हा असा ग्रेव्हीवाला सुका.
चला पहिला आपण एक रँडमली चिकनचा फोड घेऊया आणि तो शिजला का बघूया. बघा हा घेतला मी, गरम आहे ते, हे बघा ओके व्यवस्थित शिजलेला आहे आणि गरम आहे ते गरम.
गरम आहे, गरम आहे.
चला मसाला घेतला, चिकन घेतला,
मीठ वगैरे बरोबर लागलाय काय?
हम्म एकदम छान. माणूस ना असा खातच बसेल. तर मसाल्याची टेस्ट एकदम छान झाली, मीठ व्यवस्थित लागलेलं आहे, चिकन चांगला शिजलेला आहे आणि ह्याच्यात कॉम्बिनेशन पीस आहे, म्हणजे जे ब्रेस्ट पीस पण आहे आणि लेग पीस पण आहे.
हा
तर हे दोन्ही कॉम्बिनेशन असेल ना तर एकदम छान वाटतं.
हम्म.
recipe एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि एकदम चवीला सुंदर झालेली आहे. असं वाटतच नाही की साहित्य कमी वापरले आणि काय जास्त इतर मसाले वापरले ना, हे समजून येत नाही.
जेवढे जेवढी recipe सिम्पल तेवढी
हा चिकन तुम्हाला ग्रेव्हीचा पाहिजे असेल तर जेव्हा मी दाखवलं ना तेव्हाच तुम्ही गॅस बंद करा. म्हणजे तुम्हाला ग्रेव्हीचा असे असा असा चिकन ग्रेव्हीचा पाहिजे असेल तर, बरोबर ना? जेव्हा मी दाखवलं तेव्हाच गॅस बंद करा, म्हणजे तुम्हाला थोडासा ओलसरपणा येईल चिकनमध्ये.
एकदम एकदम सुंदर, एकदम आउटस्टँडिंग recipe झाली. तुम्ही पण नक्कीच बनवा आणि बनवल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये सांगा की बनवलात ते.
हां,
आणि व्हिडिओला काय काय करायचं,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
अशी recipe आली ना की बाकी इतर तुम्ही बोलायचं, कारण मी खाण्यात बिझी असतो ना.
हां.
मस्त आले वा, तुम्ही पण बनवा, या खायला तुम्ही पण.